जेव्हा आमचे प्रश्न मार्गी लागतील तेव्हाच आमचा विश्वास टिकेल, महायुतीवर नाराज असणाऱ्या बच्चू कडूंनी स्पष्ट सांगितलं. राज्यामध्ये लवकरच विधानसभा निवडणुका होणार आहेत आणि त्यामुळे सगळ्या पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मोठा फटका बसला असल्यामुळे विधानसभेची जोरदार तयारी सुरू झालेली आहे. मात्र महायुतीमध्ये नाराजीचे सूर देखील पसरत आहेत आणि त्यापैकी एक नाराज नेते म्हणजेच बच्चू कडू. प्रहार संघटनेचे नेते आणि आमदार बच्चू कडू यांची महायुतीवर नाराजी आहे. नवनीत राणा यांना अमरावतीमधून उमेदवारी दिल्याने ही नाराजी अधिक वाढलेली आहे. त्यामुळे आगामी विधानसभेमध्ये बच्चू कडू महायुतीत जाणार की राहणार याची चर्चा रंगलेली आहे. दरम्यान आमचे प्रश्न मार्गी लागले तरच विश्वास टिकेल अशी भूमिका बच्चू कडू यांनी घेतली आहे. आपली भूमिका त्यांनी स्पष्ट केली. ते म्हणाले, कोणाच्या घरी कोणी जेवण करायला आलं तर त्यात वाईट संदेश काही नाही. राजकारणी हे चोवीस तास राजकारणी नसतात. महाराष्ट्राची राजकीय संस्कृती आहे ती जपली पाहिजे. सगळे मोठे नेते एकमेकांना भेटतात. आम्ही शेतकरी, दिव्यांगांचा सेवक म्हणून शरद पवारांना भेटतो. एक सप्टेंबरनंतर राजकीय बोलू, तेव्हा आमचे प्रश्न मार्गी लागेल तेव्हाच विश्वास टिकेल असं मत बच्चू कडू यांनी व्यक्त केलेलं आहे.
चंद्रकांतदादा पाटील पाटील तुमच्याकडे आले. महाराष्ट्रात जनतेने काय मेसेज घ्यावा?
नाही, मला असं वाटते का कोणाच्या घरी कोणी जेवण करायला आलं तर त्याच्यात वाईट मेसेज काही नाही आहे. राजकारणी हे चोवीसही तास राजकारणी नसतं. या निमित्तानं कार्यकर्त्याला एवढंच सांगेल का जसे नेते मंडळी वागतात अतिशय स्मूथली, जसे तसेच कार्यकर्त्यांना वागावं. उगाच कार्यकर्ते डोके फोडून घेतात एकमेकाचे, ते चुकीचं आहे. राजकीय महाराष्ट्राची एक संस्कृती आहे का ती संस्कृती जपली पाहिजे. पक्षाचा आहे म्हणजे तो देशाचाच नाही असं म्हणून नाही चालत ना.
बच्चू कडू हे अ, राजकारणातले एक माहीर अ, राजकारणी आहेत. कसं पाहता याकडे, या त्यांच्या यावेळेसच्या स्टेटमेंट कर, कारण दोन महिनेच अ, निवडणूक राहिलेली आहे.
मी माहीर राजकारणी नाही आहे, एक सच्चा सेवक आहे. पण राजकारणामुळे, काही राजकीय लोकांमुळे आम्हाला तशा पद्धतीनं वागावं लागतं, हे दुर्दैवाची गोष्ट आहे. या देशामध्ये जात, धर्म, पंथ आणि प्रांत यावर जे काही पंच्याहत्तर वर्ष लूट केली सामान्य माणसाची, त्याच्या विरोधात खऱ्या अर्थानं आम्हाला हा हे राजकारण करायचं आहे. शेतकरी, शेतमजूर, कष्ट, दिव्यांग हे राजकीय मुद्दे झाले पाहिजे, याच्यासाठीच आमचा अट्टा आहे, याच्यासाठी आमचा आग्रह आहे. हे का मुद्दे होऊ शकत नाही? जर जाती धर्माचे मुद्दे होते तर मग दिव्यांग, शेतकरी, शेतमजुराचे द मुद्दे का? माझ्या भीतीवर लिहिले आहे तुम्हाला तिथे का हे मुद्दे झाले पाहिजे. आणि मग या मुद्द्यासाठी आम्ही राजकारण करत राहतो, त्यात वाईट तर काही नाही.
दोन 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 तीन दिवसापूर्वी तुम्ही शरद पवारला भेटून आले आणि आज चंद्रकांत पाटील आणि भाजपचे नेते तुमच्या घरी आले भेटीला, म्हणून चर्चेला.
सगळे मोठे नेते एकमेकाला भेटतात. आम्ही एक शेतकरीचा कार्यकर्ता आणि दिव्यांगाचा सेवक म्हणून भेटलं तर त्यात वाईट नाही आहे. फक्त आम्ही भेटलो तर चर्चा होते, बाकी भेटतात ते लपून भेटतात, त्याची चर्चा होत नाही. आम्ही खुलेआम, आमचं खुलं व्यासपीठ आहे. जेव्हा आम्ही तुम्हाला सांगतो का ॲक्शनवर येऊ तेव्हा तुम्हाला खुलेआम सांगू का हे या कारणास्तव आता आम्ही
बच्चू कडूंनी जी एक सप्टेंबरची डेडलाईन दिलेली आहे त्या संदर्भात काही बोलणं झालं का? काही नाराजी दूर करण्याचा प्रयत्न?
नाही. मला वाटते ही भेट फक्त घरगुती होती, स्नेहापोटी होती बस.
दादांचा प्रचंड विश्वास तुमच्यावर आहे. बच्चू कडू महायुतीतच राहतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांचा विश्वास कायम राहील.
माझा मा माझा विश्वास तेव्हा टिकून राहील जेव्हा आमचे प्रश्न मार्गी लागेल. आखरी विश्वास असणं हा अलग भाग आहे आणि समस्या वेगळी भाग आहे. तर त्याचं जुळवाजुळव झालं तर विश्वास वाढेल, नाही तर तो कमी होईल.
भाऊ, तुम्ही औरंगाबादला मोर्चा घेतला, त्यानंतर शरद.
दादा, अजित.
Bureau report, S B N Marathi, Amravati.